सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बागलाण विधानसभा निवडणूक जरी तिरंगी लढत असल्याचे समजले जात होते, तरी बागलाण विधानसभा निवडणूक एकतर्फे झाली असून भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार दिलीप बोरसे बहुमताने विजयी झालेत. तब्बल एक लाख एकोणसाठ हजार सहाशे एक्क्याऐंशी मतांनी विजय मिळवत तिसऱ्यांदा बागलाण तालुक्याचा आमदारकीचा मान मिळवला आहे. आमदार बोरसे यांनी सटाणा शहरातून मोठी आघाडी घेत बागलाण विधानसभेत दिलीप बोरसे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीला मोठा विजय प्राप्त झाला आहे. बोरसे घराण्याला बागलाण विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा आमदारकीचा मान प्राप्त झाला असून दिलीप बोरसे सन एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार एकोणावीस व दोन हजार चोवीसमध्ये तसेच त्यांचे बंधू उमाजी बोरसे दोन हजार नऊमध्ये बागलाण विधानसभा निवडून आलेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दिलीप बोरसे यांनी सर्वाधिक मते प्राप्त करून मोठा विजय प्राप्त केला आहे. दिलीप बोरसे आमदार होण्याचा तिसऱ्यांदा बहुमान प्राप्त होऊन सर्वाधिक मतांनी विजय झाल्याने बागलाण तालुक्यात सर्वत्र आनंदमय वातावरण निर्माण झाले असून सर्व ठिकाणी आमदार बोरसे यांच्या विजयाचे बागलाणवासियांकडून स्वागत करण्यात येत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.